नमस्कार मित्रांनो, आज बघूया विहिरीतून मोटर काढण्यासाठी जुगाड. हे बघा, विहिरीच्या कडेपासून पुढे दीड फूट अंतरावरती त्याचा रोप आहे आणि वरच्या याची लांबी आहे चार फूट आणि उंची आहे सहा फूट. दोन्ही साईडला पुली लावलेली आहे, पाच पाच इंचाच्या पुली आहेत. आणि हे बघा, रॅचेटचं अरेंजमेंट केलेली आहे. दोन्ही साईडला हँडल लावून ते आपल्याला ओढता येतं. गिअर बॉक्स दिलेला आहे, याला बारा टी ते टॉपच्या आणि खालच्या याला दिलेले बत्तीस. साधारणतः सव्वा इंचीचा वरती शाफ्ट दिलेला आहे खाली दोन्ही ठिकाणी. तुम्ही pedestal bearing बी वापरू शकता किंवा बुशे वापरू शकता. आणि दीड फूट रुंदी आहे त्याच्या चॅनलची. लॉक सिस्टम दिलेली आहे साईडनं, बघू शकता. हा तीन दीडचा चॅनल आहे, तीन दीडचे चॅनल फिक्स केलेले आहे. आणि हा टोटली अडीच इंची किंवा तीन इंचीचा पाईप वापरू शकता. बघू शकता, कडा टाकलेलं आहे छानसं. तर मोटार आहे. हे बघा मित्रांनो, कसं वाटलं जुगाड कमेंट्समध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन नवीन जानकारीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.